नमस्कार मंडळी, आपल्या नवीन व्हिडिओ स्वागत असा. तर आजचा व्हिडिओ सावंतवाडी स्टार्ट होता. आपण आज सावंतवाडी फिरा गेलो. तर आता आपण गेलो मोती तलावाकडे. मोती तलावाकडे फिरूया जरा. आणि इकडं सगळं काम केलेला,
सगळं नवीन फ्रेश काम केलेलं आहे.
हा नवीन काम केलेला. पाणी बघू शकता कितक्या. आता फिरूया अडे थडे.
नाईटला आता मस्त वाटतं, लाईट वगैरे नवीन लावले मी ना.
हा नाईटला एक जबरदस्त वाटतं, लाईटी आणि लावले काय.
नाईटला येऊया आपण काहीतरी.
इकडं पाण्यात फवारा पण असतं वाटतं, होय ना?
हा पण तिकडे पण असतो तो.
फवारा पण असतं. हा त्या साईडला पण.
आता थोडासा काम चालू आहे त्यामुळे बंद आहे तो, चालू आहे.
करतो बघूया काय काय काम चालू आता. वरते पण सगळं नवीन काम करतात. हयसर खूप जण फोटोशूट आणि करूक सुद्धा येतात. फोटोशूट करूक सुद्धा मस्त जागा असा. इकडे पायरीचं आणि सगळाच काम चालू आहे. नवीन बांधकाम करतात. मोती तलावाच्या मध्येच बसाक जागा केलेली आहे. ते आम्ही येऊन बसलो. बघू शकता दोन्ही साईडला पाणी असा. साईडला पाणी जा आणि मध्ये तुतारी असा. ते सगळं विचारूया येऊन कसा वाटला ता.
इकडे कसा माहितीये दोन्ही साईडला पाणी आहे आपल्या, आणि मध्येच ना आता आपले अडीच वाजले आहेत आणि अडीच वाजता पण आम्ही इथे असो.
हा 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 ऊन आपण हा दोन्ही साईडला पाणी असल्यामुळे थंड वाटतं एकदम.
ऊन भरपूर आहे तरी पण एकदम थंड वाटतं वातावरण. पक्षी वगैरे पण बघू शकतात.
हा थंयसर थोडा वेळ बसतलो आणि तेजस आता नंतर खंय जाऊया.
आता एक एक किलोमीटरच्या अंतरावरती ना एक मस्तपैकी जागृत देवस्थान आहे, तिकडे आपण जाऊया.
तर आपण थंय जाऊन येतलो. तर आता जाऊया थंयसर जरा बसया नाही सर, बसया आणि जाऊया.
हम्म थोडं वेळ बसते, शांत वाटतं इथे पण.
पण आता इकडनं जातो. आता आपण डायरेक्ट श्रीदेव उपरलकर देवस्थानाकडे जातलो दर्शन घेऊ. तर आपण तिकडे जाऊनच भेटूया. जाऊया इकडनं. तर आता आपण श्रीदेव उपरलकर देवस्थानकडे येऊन पोहोचलो. तर आता आपण आतमध्ये दर्शनासाठी जाऊया. आपण आता आतमध्ये तर येलो, तर आता दर्शन घेऊया. तुम्ही पण दर्शन घ्या. तर आपला इथनं दर्शन घेऊन तर झाला. आता आपण इकडनं पुढे जाऊया. सगळे तयार असत
चला
तर आपण जातलो. तर आता आपण कॉम्प्लेक्सकडे जातलो. त्याच्या खाली मार्केट भरता, खूप दुकानं असतात. ते जाऊया, बघूया काय आवडलं तर घेऊया. आपण येऊन तर पोचलो कॉम्प्लेक्सच्या बाहेरच असो. आता कॉम्प्लेक्समध्ये जाऊया. आता सगळेजण जातलो कॉम्प्लेक्समध्ये, फिरतलो, बघूया काय आवडलं तर घेतलो. ते शर्ट घेतलो ना, शर्ट बघूया, बरा गावला तर घेतलो. आता आपण मार्केटमध्ये येऊन तर पोचलो कॉम्प्लेक्समध्ये. इकडे दुकान असतात कपड्याची आणि इकडे बॅग.
आपल्या शर्ट घ्यायचा ना
हम्म शर्ट घेऊया आता. हे खूप दुकानं असतात भांड्याची आणि दुकानं.
भाई, शर्ट घ्यायचा, चॉकलेट आहे ना.
आता बघूया शर्ट खंय बरी दिसतात ती, ते जाऊन घेऊया.
यासाठी पण बरी बरी शर्ट आहेत.
चलो
आपण कॉम्प्लेक्सच्या बाहेर तर येलो, शर्ट काय घेऊक नाही, शर्ट त्याच्या आवडाक नाही काय,
पुढे आताच बघूया आपण आता गेल्यावर.
पुढे आताच घेऊया. आता जाऊ मग आता जाऊया काहीतरी खाऊया मस्त. चला विश्रांत झाला, काय घेऊ खरेदी करूक नाही, आता घराक जाऊया. तर आता डाव्या साईड तुम्ही बघू शकता तो बस स्टँड हा सावंतवाडीचा. आता आपण हळूहळू घराक जाऊया, काहीतरी वाटत काहीतरी खाऊ आहे, आता भूक लागली हा. आपण आता हॉटेलमध्ये येलो. आता असं कटवाडा घेतात सगळे, तेच फक्त एक तर मिसळ पाव घेता, त्याचा काय वेगळाच असतं मिसळ पाव.
मिसळ पाव भाई, मिसळ पाव लवर
<laughs> तेच थंड काय नाही,
थंड घेऊया. पैसे तू घेतलं
हे सगळ्यांनी थंड घ्यायचा, तेच दे तुला.
तेजस काही घेऊचो ना
तर आता नाश्ता करूया. आपला नाश्ता तर येईल कटवडो, सगळ्यांनी चालू केलं नाही खाव. ते अशी मिसळ येईल या, ते चौकशी आहे, चौकशी आहे.
तो मस्त.
हा आता जा पण पण चालू करूया, पण पण चालू करूया खाव. या तुम्ही पण. आपला खाऊन तर झाला, आता आपण सगळे घरात जातलो. आता घराकडे जाऊनच भेटूया. घराकडे तर येलो आपण, आता जरा फ्रेश होऊया, आता थोड्या वेळाने भेटूया आपण. फ्रेश तर झालंय, आता घरात जेवण काय विचारूया. आया जेवण काय?
डाळ भात, पाल्याची भाजी आणि चवळ्याची भाजी.
डाळ भात कशा?
मावशीचा उपवास हा गुरुवार आहे ना,
हा. आज गुरुवार पण हा,
मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार.
तर आज डाळ खाऊई.
आम्ही तर हा उपास नाही, मावशीचा उपास आहे.
हिशोबाने आज आपण ह्याच्यात जाऊन येलेलो देवस्थानात, उपरलकर, ते उपरलकर देवस्थान थंय गेलो.
खडे गेला. हा हा, बरं झालं. आम्ही पण भाव खाल्ला.
आपली डाळ करून तर तयार झाली का फोडणीची?
गोडे डाळ.
माका माहीतच नाही फोडणी देतात ते. आपणाक डाळ आवडणार नाही पण आज खाऊई.
डाळ खाणार नाही म्हणून चवळ्याची करते, तिखट भाजी.
हम्म, चवळ्याची भाजी पण आहे. तर आपल्यासाठी आज चवळ्याची भाजी हा, चवळ्याची भाजी लावून खाऊ डाळ बरोबर.
मुगाची आमटी आहे मुगाची दुपारची, ती खाणार.
नको चवळ्याच बरे.
गोडे डाळ त्यात आता मीठ आणि सॉल्ट टाकला काय झाला.
आता पाल्याची भाजी करता आई, ती बघूया कशी करता ती. मिरच्या टाकल्या, कांदो टमाटो, कांदो तर परतून झालो. आता लाल भाजी टाकता.
मस्त मिक्स करू हे.
हे बिना खोबऱ्याचे करूची आहे.
बिना खोबऱ्याची करता.
पाल्याची
अजून कसली करतो ना?
चवळ्याची.
अजून चवळ्याची भाजी करूची हा, ती पण दाखवते तुमका.
ही थोडे टाकी चवळी थोडे फोडणे ठेवले.
या दुसऱ्या टाक्या डाळ तयार झाली हा. आता चवळ्याची उसळ करता आई.
हे बघ, तीन गॅसची शेगडी असल्याचा फायदा आहे, एका वेळी पटकन होता.
तीन गॅसची फायदो.
अरे डाळ, पाल्याची भाजी, हम्म वायसून टाका.
झाली झाली. चवळे खाई टाकले.
चवळी ते
चवळ्याची भाजी असली का भारी वाटतं चव.
चवळी आवडतं आमच्या घरात, बाकी कोणाक चवळी नाही आवडणार.
डाळी आता कोथिंबीर टाकता, आपली डाळ झाली तयार. आता फक्त चवळ्याची भाजी राहली तयार जाऊची.
हे डाळ झाली.
आज जेवण लवकर झाला.
मसाला टाकले.
वाटप टाकून तर झाला, आता चवळे टाकूचे राहुले. असं का मिक्स करून घेऊ
हम्म.
ना. जेवण आता तयार होता सगळा.
असं झालं. आता चपात्या भाजूच्या होत्या.
चपाती बाजूचे राहुले का झाला सगळं. आता आपण जेवताना भेटूया. आपला पाणी तर भरून झाला. आपला पाण्यावरचं काम असतं, बाहेर जाऊया घेऊन.
हा.
सगळेजण जेवक बसले.
आता उडवतो.
डाळ भात हा.
डाळ भात न आवडणारा जेवण.
आपण जेवूया चला. आपलं जेवण तर करून झाला. आता व्हिडिओचा शेवट करतोय. आणि आपण आज श्रीदेव उपरलकर देवस्थानामध्ये गेलेलो, तर थैली सगळी माहिती तेजस पार्सेकर या यूट्यूब चॅनलवर सांगलेली असा. तर तुम्ही नक्की जाऊन व्हिडिओ बघा आणि आपले व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा.